आरसा पडलाय, आरसा पडलाय.
ठोकलेला आहे तुम्हाला सांगतो.
तिथं आरसा पडलाय. मोबाईल इथं मोबाईल पडलाय. हा, गाडी तिथून काशीत नेली आहे, तेव्हा तिथं गाडी आहे.
काय पता नाही.
ह्या पाशी.
पूर्वी मी धाराशिवला निघाले होते. माझं एक अर्जंट काम होतं म्हणून, खूप अर्जंट काम. तिथं पडलेलं, मी पण पुढे चालले होते. पुढून गाडी रिटर्न आली. म्हणलं माणसाला बघू, माणसाला बघू, तर इकडे तिकडे माणसं जमलेत, कोणी त्यांना हात लावला नाही. पूर्ण रक्त. तो माणूस अक्षरशः असं हे करत होता, उलटा पडलेला होता. त्या माणसाला पडून अर्धा तास झाला. ही हायवेची जी टोलनाक्याची गाडी आहे ती आली नाही. अँब्युलन्सवाल्यांना तिथे ते जमलेले लोक आहेत ते वारंवार त्यांना फोन करायला लागले, तुम्ही या, इथं एक माणूस ऍक्सिडेंट झालाय, गाडी पडलाय, माणूस पडलाय, रोडच्या मध्ये आहे, तुम्ही या. कोणी सुद्धा आलं नाही. जेव्हा दुसरी अँब्युलन्स, जेव्हा तुळजापूर पोलीस स्टेशनला फोन केला, जेव्हा दुसरी अँब्युलन्स आली, ते रोडचे हायवेचे तुळजापूर रोडचे लोक आता आले. आता येऊन सांगायला लागलेत की नाही, आम्हाला कॉल नाही आला, आम्हाला आत्ताच कळालं, असं हे खोटं बोलायला लागले. ह्याला कॉल करून अर्धा तास झालं. ह्याच्या मोबाईलमध्ये टायमिंग सुद्धा होता. म्हणजे फक्त नाटकं चालू आहेत. कारण का एक गाडी बिगर पैशाची सोडतात का? लोकलवाल्याला हे सोडतात का? हे हे दिसत नाही का यांच्या डोळ्यात काय घातले बितलेत का डोळ्यात त्यांच्या? हा, आता बोलवले ते लोक, आता आले ते. ए हायवेच्या इकडे अरे व्हिडिओ घेऊ दे. ए व्हिडिओ घ्यायला लागला काय? एन एच नाईन या रे इकडं. ह्यांचं पण घ्या की कौतुक थोडं, ह्यांचं पण घ्या. हे इकडे सगळे बघा, हे एन एच नाईनचे ह्यांच्या हातात ही या इकडची रोड आहे म्हणे. ह्यांना काय सिक्युरिटी काय सगळं सुपरवायझर आहे म्हणे. हे सुपरवायझरना माहित नाही कुठे ऍक्सिडेंट झालाय. त्याचबरोबर अँब्युलन्स ड्रायव्हर जे अँब्युलन्स घेऊन गेली, पहिले दुसरी अँब्युलन्स आली घेऊन गेली, त्याच्यानंतर अँब्युलन्स ड्रायव्हर येतात, असे येऊन सुई सुई करून निघून अजून रिटर्न येतात. हे अतिशय हे बघा, आता माझं डोकं लय खराब झालं. मी इथून जाणार आहे, टोल नाका फोडणार आहे. ज्याला काय करू वाटेल ते करून बिनधास्त करून घेऊ शकता. मला मला जेलमध्ये टाका, माझ्यावर कारवाई करा, काय करायचं ते करून घ्या. मी तुमचा टोल फोडणार म्हणजे फोडणार, कारण एखाद्या माणसाचा जीवाचा मरणाचा प्रश्न आहे. लास्ट तो माणूस जगेल का मरेल आता माहित नाही. अँब्युलन्सला पाठवलेला.